मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसे ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये फोनवर चर्चा झाल्याची ही माहिती. तपोवन मधली झाडं वाचवण्यासाठी आता अभिनेते सयाजी शिंदे सुद्धा पुढे आले. झाडं तोडली तर शांत बसणार नाही, शिंदेचा सरकारला इशारा. एकही झाड तुटता कामा नये, सयाजी शिंदेचं पर्यावरण प्रेमींना आवाहन. तपोवनातील वृक्षतोडी प्रकरणामध्ये मनसेने घेतले एंट्री. मनसे नाशिककरांसोबत राज ठाकरेंची पोस्ट. संघर्ष वाढू देऊ नका, राज ठाकरेंचा सरकारला आवाहन. नाशिकच्या तपोवनमध्ये साधुग्राम नाही तर एक्झिबिशन सेंटर उभारलं जाणार असल्याचा आरोप. दोनशे वीस कोटींच्या पीपीपी तत्वावरील निविदेमुळे नवा वाद. एक्झिबिशन सेंटरसाठी वृक्षतोडीचा घाट रचला गेल्याचा आरोप. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री फडणवीस आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री गडचिरोली इथं विविध सभांना करणार संबोधित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहिल्यानगर, अकोला, लातूर दौऱ्यावर. शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ शिंदेच्या सभा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणेंचं महत्व संपवण्याचा कट आखला जातोय, दीपक केसरकर यांचा खळबळजनक आरोप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक लोकांचं महत्व संपवण्याचा कट केसरकरांनी केलाय आरोप. आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत निघणार. नव्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झाले. स्वर्गीय संतोष देशमुखांचा आज तिथीनुसार वर्ष श्राद्ध. वर्षभरानंतरही देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत. उद्या रविवार मध्य रेल्वेच्या मेन हार्बर मार्गावर mega block. Harbour trans harbour मार्गावरील लोकल सेवा सहा तास राहणार बंद. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटी ते मुंबई वाशी विशेष लोकल चालवली जाणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.